मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय सातवा. तर हा अध्याय आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करणारा आहे. तुम्हाला जे पाहिजे असेल ते या अध्यायाने श्रवण केल्याने, रोज या अध्यायाचे पारायण केल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. कर्ज असेल कर्ज दूर होईल, मुलामुलींचे लग्न नाही होत तर मुलामुलींचे लग्न दूर होईल, संकट काही असतील तर सर्व संकटांचा नाश होईल आणि आपल्या मुलांची प्रगती शंभर टक्के पूर्ण होईल. स्वामी महाराज आपल्या अशक्य ते शक्य गोष्टी संपूर्ण पूर्ण करतील असा हा अध्याय आहे. तर या अध्यायाचं रोज सकाळ संध्याकाळ जेवढा वेळ भेटेल तितक्या वेळेस तुम्ही पारायण करू शकता. तर या अध्यायाचे पारायण करण्याने स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात. तीन वेळा मुजरा करायचा स्वामी महाराजांना, मुजरा पण खूप आवडतं. आणि त्याशिवाय आपण अकरा माळी श्री स्वामी समर्थाचे करू शकतो. तर याचे अध्यायाचे नुसते श्रवण केल्या मात्रे मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात. तर आता आपण श्री गुरुचरित्रमधला अध्याय सातवा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. बऱ्याच काही बऱ्याच काही खूप तुमच्या गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. असेच माझ्या चॅनलला पुढे घेऊन जा आणि माझा आत्मविश्वास वाढवा. तर Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझंच चॅनल आहे, त्या चॅनलला बी भेट द्यावी. पंधरा मिनिटाचा व्हिडिओ तिकडे राहतो, इकडे एक तासाच्या सेवा राहतात. तर आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री गुरुचरित्र अध्याय सातवा. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे मुनी, मला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगणारी एखादी पुरातन कथा सांगा. सिद्ध म्हणाला, पूर्वी इक्ष्वाकुवंशात मित्रसह नावाचा राजा होऊन गेला. एके दिवशी तो मृगयेसाठी अरण्यात गेला असताना त्याच्या हातून एकदा दैत्यांचा वध झाला. त्याचा सूड घेण्यासाठी त्या दैत्यांचा भाऊ मनुष्यरूपाने राजधानीस आला. त्याने राजगृहात आचार्याचे काम मिळाले. एकदा पितृश्राद्धासाठी राजाने वसिष्ठांसह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलवले होते. ती संधी साधून आचार्याने नरमांस मिसळून स्वयंपाक बनवला व तो अरण्यात निघून गेला. अंतर्ज्ञानी वसिष्ठांनी भाज्यांमध्ये नरमांस असल्याचे तत्काळ ओळखले. त्यांनी तू ब्रह्मराक्षस होशील असा शाप राजाला दिला. आपली काहीही चूक नसताना वसिष्ठांनी आपल्याला शाप दिला म्हणून तोही तळ हातावर पाणी घेऊन त्यांना प्रतिशाप देण्यास उद्युत झाला. पण त्याच्या राणीने मदयंतीने त्याची समजूत काढली, त्याला परावृत्त केले. राजाने ते पाप संकल्पयुक्त जल स्वतःच्या पावलावर टाकले. राणी वसिष्ठांना शरण गेली. पतीसाठी उशाप देण्याची त्यांना विनंती केली. पतीसाठी उशाप देण्याची त्यांना विनंती केली. तुझ्या पतीला बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त होईल असे सांगून वसिष्ठ निघून गेला. मित्रासह राजा ब्रह्मराक्षस होऊन अरण्यात संचार करू लागला. ब्रह्मराक्षस झालेला राजा तहान भुकेने नेहमी व्याकुळ असे. तो पशुपक्ष्यांना व माणसांना मारून खात असे. एके दिवशी त्याने वनातून जाणाऱ्या ब्राह्मण दाम्पत्यास पाहिले. त्याने ब्राह्मणावर झडप घालून त्याला ठार केले व ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने त्याला शाप दिला. हे नराधमा, तुझ्या हातून ब्रह्महत्या घडली. तू वसिष्ठ ऋषीच्या शापाने ब्रह्मराक्षस झाला आहे. बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर तू जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी तुझा संभोग करताच तुला मृत्यू येईल. ब्राह्मणीने आक्रोश करीत पतीच्या अस्थि के अस्थि गोळा केल्या आणि चिता प्रदीप्त करून स्वतःचेही अस्तित्व संपवले. बारा वर्षांनी मित्रसह राजा शापमुक्त होऊन पूर्वरूपाने घरी परतला. त्याला सुखरूप पाहून राणीला खूप आनंद झाला. राजाला ब्राह्मणीच्या शापाची खूप धास्ती वाटू लागली, म्हणून तो राणीला भेटण्याचे टाळत असे. मदयंतीला ते खटकले. तिने राजाला समक्ष भेटून विचार विचारले. त्याने विचारले, ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला की ज्या वेळेस तू तुझ्या पत्नीशी संभोग करशील त्यावेळेस या कोणत्याही स्त्रीशी तू संभोग करशील तेव्हा तुला मृत्यू येईल असे मला त्या ब्राह्मणीने वनामध्ये श्राप दिला होता. त्या कारणाने मी तुझ्याशी दूर राहत आहे असे राजाने राणीला सांगितले. तेव्हा पती सौख्य नाही, आता संतान सुख सुद्धा लाभणार नाही, म्हणून राणी निराशाने रडू लागले. राजा व राणीने ज्ञानजनाची चर्चा करून शाप उद्धाराचा उपाय विचारला. त्याच्या मार्गदर्शनानुसार अनेक पुण्यकृत्य केली, पण ब्रह्महत्येच्या पातकाचे शालन होईना. मग राजा तीर्थयात्रेस निघाला. मिथिला नगरीच्या बाहेर उपवनात त्याला महातपस्वी गौतम ऋषीचे दर्शन घडले. गौतमांनी त्याचे आस्थेने चौकशी केली. राजाने त्यांना सर्व घटनाक्रम सांगितला व उद्धार करण्याची विनंती केली. गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले व पुढे म्हणाले, राजा, एकदा मी गोकर्णी यात्रास गेलो होतो. दुपारी विश्रांतीसाठी एका वृक्षाखाली बसलो असताना एक वृद्ध, आंधळी व कुष्ठरोगाने जर्जर झालेली चांडाल स्त्री दृष्टीस पडली. ती मरणोन्मुख मरणाच्या अवस्थेत होती. तिचे प्राणक्रमणा होता शिवलोकातून एक दिव्य विमान तिला खाली आले आणि तिला कुष्ठरोग झालेला होता, पण तरी पण शिवलोकातून तिला दिव्य विमान खाली आले. त्यातून चार तेजस्वी शिवदूत उतरले. मी त्यांच्याकडे सहज चौकशी केली, ते चांडालीस शिवलोकी नेण्यासाठी का आले आहे? ही चांडाळीण आहे, तरी पण शिवलोकामध्ये का जात आहे असे एकाने विचारले. मग मी त्यांना विचारले की ही चांडाल स्त्री एवढ्या उत्तम गतीस कशी काय शिवलोकास प्राप्त झाली? तेव्हा शिव शिवाचे दूत म्हणाले, ऋषीवर्य, ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सौदामिनी होते. अकाली वैधव्य आल्यानंतर कामप्रीतीसाठी ती जारकर्म करू लागली. घरच्यांनी संबंध तोडले. तिने एका धनिक शूद्र तरुणाशी लग्न केले. तिला एक पुत्र झाला. ती मद्यपान करून मांसाहार करू लागली. एकदा मद्याच्या धुंदीत, दारूच्या धुंदीत तिने मेंढ्याऐवजी गायीचे वासरू कापले. त्यांचे मांस रांधले, स्वतः खाल्ले, घरच्यांना खाऊ घातले. सायंकाळी तिचे जे दारूची शुद्धी उतरली, भानावर आल्यावर आपण गोहत्या केली पाहून खूप पश्चाताप वाटला. मृत्यूनंतर यमदूतांनी तिचे नरकात भयंकर हाल केले. तिला चांडाल स्त्रीचा जन्म मिळाला. ती जन्मतः कुरूप व अंधी झाली. मातापित्याच्या निधनानंतर ती निराधार झाली. कुष्ठरोगाने तिची फार दुर्दशा झाली. ती भू भीक मागू लागून गुजराण करू लागली. एकदा महाशिवरात्रीस ती भिकाऱ्याच्या सोबतीने गोकर्ण क्षेत्रास आली. कर्मधर्म संयोगाने तिच्याकडून नकळत शिवाचे अर्चन झाले, शिवाची पूजा झाली, शिवकीर्तन झाले आणि उपाशी राहिली, श्रवण जागरण घडले. तो दिवस महाशिवरात्रीचा होता आणि महाशिवरात्रीस तिच्याकडून गोकर्णी क्षेत्रामध्ये हे सर्व पुण्यकर्म घडली. त्यामुळे तिचे सर्व पापे पुनर्वत पूर्वजन्माची सर्व पापे जळून भस्म झाली आणि भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्या भगवान शंकराच्या आज्ञेने तिला शिवदूत नेण्यासाठी आले होते. असा हा गोकर्णी क्षेत्राचा महिमा होता जो मी तुम्हाला सांगितला. तर तुझी आता सर्व पातके जळून भस्म झाली असे शिवाने सांगितले. जसे ब्राह्मणीच्या शापेचे निवारण होईल. गौतमाच्या आज्ञेनुसार मित्रासह राजा गोकर्णी क्षेत्री गेला आणि तेथे एकनिष्ठेने शिव आराधना करून तो ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाला आणि शिवकृपेच्या शिवकृपेने त्याचे कल्याण झाले. असे हे नामधारका गोकर्णी क्षेत्राचे महात्म्य होते. सातवे अध्याय होता श्री गुरुचरित्रातला, तर तो तुम्हाला मी सांगितला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा गुरुचरित्रातला सातवा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.